चार प्रकारची झाडं मी घेऊन आली नर्सरीमधून आणि जे मला लागतात ना, जे शुभ असतात आपल्या घरासाठी, तेच घेऊन आली आहे. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. तर इथं मी छान अशी मस्त इन्स्टंट रवा इडली केली आहे. आपण रोज पोहे उपमा करतो आणि रोज तोच तोच नाश्ता खाऊन येणं कंटाळा येतो, त्यामुळे आज मी नाश्त्याचा एक वेगळा प्रकार बनवला आहे, रवा इडली. आणि इतकी सॉफ्ट झालेली आहे ना, खूप अशी मस्त हलकी फुलकी जाळीदार. आणि नक्कीच तुम्ही माझी रेसिपी बघा, किचन चॅनलवरती मी टाकलेली आहे. जितका वेळ आपल्याला पोहे उपमा बनवायला लागतो ना, त्यापेक्षाही कमी वेळेमध्ये ही रवा इडली बनते आणि खायला अप्रतिम लागते, खूप टेस्टी झाली होती. या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे, तो व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता आहे ना दुपारचे वाजले आहे अडीच, तुम्हाला दाखवते. तर हे बघा अडीच वाजले. सकाळची खूप सारे कामं होती, रेसिपी होती. आज मी मस्त इन्स्टंट रवा इडली बनवली, एक नंबर झाली होती, खूप टेस्टी. तर तुम्ही माझी रेसिपी नक्कीच बघितली असेल तुम्ही. तर चला आज आहे ना बऱ्याच दिवसांनी वेळ काढते मी, तर ही लाइटिंग आणलेली होती, वेळच भेटत नव्हता. लाइटिंग आणली होती गणपती बाप्पांच्या मागे लावायला, पण आज मला मुहूर्त भेटला आहे. तर म्हटलं चला, मिस्टर पण घरी आहे, योगायोगाने बसले ते पण निवांत मोबाईलमध्ये गेम खेळताय का, तर ते मला थोडीफार हेल्प करतील. आणि ही लाइटिंग मला गणपती बाप्पांच्या मागे लावायची आहे, कारण एका मुलीची मला कमेंट आली होती की तिने सांगितलं होतं की काकू गणपती बाप्पांच्या मागे पिवळ्या कलरची लाइटिंग लावा, एक नंबर दिसेल, खूप छान प्रसन्न वाटेल. तर म्हटलं चला आता मला तर ते करायचंच होतं खूप दिवसांपासून आणि तिची आशा मी मोड नाही करणार. तर आज मी छान मस्त ही लाइटिंग लावणार आहे. तर यामध्ये बरेच प्रकारचे कलर आहे. तर चला कसे लावणार काय लावणार सर्व काही बघायचं असेल ना तर व्हिडिओ स्किप न करता बघा. रोजच्याच सारखा गणपती बाप्पा आज पण जास्वंदीच्या फुलांनी छान असा भरलेला आहे. कसं दिसतंय रे?
भारी दिसतंय ना.
छान केलं का मी?
हा मग भारी केलं.
किती भारी दिसताय गणपती बाप्पा आता, म्हणजे बाप्पा तर भारीच दिसताय, पण मागची लाइटिंग खूप छान दिसते ना, एकदम असं मस्त डेकोरेशन केल्यासारखं वाटतंय. आणि लाइटिंगची माळ आहे ना बरीच मोठी होती, पण त्याचे जे बल्ब्स आहे ना ते खूप छोटे आहे, म्हणजे कमी होते त्याला. तर म्हटलं चला आता बरे, अशी पण खूप छान वाटते रंगीबेरंगी बल्बची लाईट. आणि छान मस्त गणपती बाप्पा तर खूप भारी दिसताय ना, असं वाटतं बघतच राहावं. चला आता मी साडी वगैरे चेंज केली आहे आणि चालली आहे कुठेतरी, तुम्हाला नक्कीच समजेल, पुढे व्हिडिओ बघत राहा. मी आली आहे नर्सरीमध्ये, मला काही झाडं घ्यायची होती म्हणून मी इकडे आली. चिक्कूचं किती छोटं झाड आहे, पण याला किती चिक्कू आहे, मोठे मोठे चिक्कू आहे. हे चिक्कूचं, हे आंब्याचं, आंब्याला मोहर लागलेला आहे. ही सर्व मोठी मोठी झाड आहे शेतामध्ये लावायला. पुढे आहे ना, आवाज येत नसेल माझा.
केवढ्याला जात चिकूचं झाड?
मला नाही सांगता, मी पाणी मारते फक्त, त्या मालकालाच माहिती.
इथं दाखवायला कोण नाही का?
आहे ना तिकडे, ये सोनी.
तर मी नर्सरीमध्ये ना कुबेरक्षी घ्यायला आलेली आहे. कुबेरचं झाड आणि बांबू ट्री पण घ्यायचंय मला. तर इथं दाखवणारे ते भाऊ येत आहे म्हणून इकडे आले मी. चला तर आपण बघू कोणकोणती झाड आहे आतमध्ये पण. क्रिसमस ट्री बघा ना, हे क्रिसमस ट्री आहे इथं, छान आहे. कुबेरक्षी झाड पाहिजे, कुबेरक्षी
उभे राखशी ना आहे ना पुढे.
दाखवा ना. चला मग तिकडं. बऱ्याच दिवसांपासून खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट्स येत होत्या की ताई कुबेरचं झाड दाखवा, कुबेरच्या झाडाविषयी माहिती पण सांगा. तर आज मी तुम्हाला नर्सरीमध्येच घेऊन आली आहे. माझ्या हातामध्ये जे झाड होतं ना कुबेरक्षी, ते तुम्ही बघितलं मोठ्या मोठ्या पानांचं, आणि खाली हे छोटे छोटे दिसताय ना तुम्हाला कमळासारखी झाडं, तर हे लक्ष्मी कमळ. हे लक्ष्मी कमळ पण घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीसाठी ठेवतात. आणि माझ्या हातामध्ये दिसतंय ते बांबू ट्री.
तर हे बांबू ट्री ना दोन प्रकारचे होते इथे, दोन लेअरचं आणि तीन लेअरचं पण होतं. तर मी दोन लेअरचंच घेतलं कारण खूप महाग होते ते. तर साडेचारशे रुपयाला होतं तीन लेअरचं आणि छोटंसंच होतं ते थोडंसं. तर मग मी जे मोठंवालं दिसतंय ना ते दोन लेअरचं अडीचशेला दिलं मला त्यांनी. आणि बाजूला तुम्हाला ही बाकीची झाडं पण दाखवते. आणि मला आहे ना हे एक झाड घ्यायचं होतं. तर तुम्ही बघता याची पानं अशी छोटी छोटी आहे. हे पण कुबेरच्याच झाडाचा एक प्रकार आहे, पण याला झेड प्लांट म्हणून ओळखलं जातं, याला मनी प्लांट पण म्हणतात. तर हे पण मला घ्यायचं होतं कारण बऱ्याच दिवस माझ्या खिडकीमध्ये होतं हे, किचनमध्ये मडक्यात लावलेलं होतं मी, पण ते जरा आता खराब झालंय. तर मग मी घेतलं, छोटंसंच होतं तिथे, जास्त काही मोठं नव्हतं. आणि बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारची इथे ना खूप व्हरायटीज होत्या झाडांमध्ये पण, शोची जी झाडं असतात ना ती पण होती, खूप प्रकार होते झाडांमध्ये. मला बरेच झाडं आवडले इथं, पण म्हटलं हळूहळू थोडे थोडे नेईल कारण एकदम काही एवढे घेता येत नाही. आणि हे बघा हे शोचंच झाड आहे, तर मला हे खूप आवडलं. तर मी इथे चार झाडं घेतली आणि आता आहे ना चालली आहे घरी. तर चला आता घरी गेल्यानंतर हे कुठे ठेवणार, कसे ठेवणार सर्व काही व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवते. आणल्या आणल्या तर मी त्याची पानं स्वच्छ धुवून घेतली कारण सर्वच पानांवरती ना खूप सारी धूळ होती.
चार प्रकारची झाडं मी घेऊन आली नर्सरीमधून आणि जे मला लागतात ना, जे शुभ असतात आपल्या घरासाठी तेच घेऊन आली आहे. भरपूर झाडं आहे पण एवढे काही मला आणता आले नसते. तर सर्वात आधी तर बांबू ट्री, जे खूप लकी असतं आपल्यासाठी, आपल्या घरासाठी लकी ट्री म्हणतात याला, बांबू ट्री. तर अडीचशे रुपयाला दिलं त्यांनी. याची प्राइस आता जास्त झाली, मी जेव्हा आणलं होतं तेव्हा दीडशेला आणलं होतं मागच्या वर्षी, आता अडीचशे रुपये. आणि हे पाण्यात ठेवणार आहे मी, काचेच्या वाटीमध्ये पाणी ठेवून त्यामध्ये ठेवणार आहे. त्यानंतर ही कुबेरक्षी, कुबेरचं झाड म्हणतो ना आपण, तर हे ते कुबेरक्षी म्हणतात याला. तर हे पण घरामध्ये ठेवल्याने भरभराटी होते, पैसा येतो आपल्या घरामध्ये, तर त्यासाठी हे ठेवतात. उत्तर दिशेला, उत्तर दिशेला ठेवायचं हे बांबू ट्री पण उत्तरेला पूर्वेला चालेल. त्यानंतर हे मी झेड प्लांट म्हणतात त्याला, मनी प्लांट पण म्हणतात, हे पण कुबेरचाच प्रकार आहे. कुबेर झाडामध्ये दोन प्रकार आहेत, तर हे पण झेड प्लांट मनी प्लांट म्हणून आहे. हे, हे पण नाही ना छान असतं आपल्या पैशाची कमतरता भासत असल्या, आपल्याला पैसा येत नसला, कष्ट करूनही नुकसान होत असलं तर त्यासाठी हे लावतात. तर हे छोटंच भेटलंय मला, पन्नास रुपयालाच भेटलं. तर मी आता हे ना काढून ह्या कुंडीमध्ये लावते. हे ना मी मागच्या वेळेस लावलं होतं मडक्यामध्ये, पण ते ना मुळीच नाही त्याला खाली, ते खराब झालंय आणि ते फुटत पण नाहीये, असंच आहे किती दिवसाचं. बऱ्याच ताईने मला विचारलं की कुबेरचं झाड दाखवा, त्याच्यावर माहिती पण सांगा, पण माझं झाड आहे ना असं झाल्यामुळे मला तुम्हाला दाखवता येत नव्हतं. तर आता हे मी काढून घेतलं यातून आणि हे लावणार आहे. तर थोड्याशा मोठ्याशाच कुंडीत लावते मी आता हे. ती माती आणा, याच्यातच भरा ती माती, भरा. ही देऊ का त्याच्यात मिक्स करायला? ही ही ती एकत्र भरायची. धर, हे नाही, आणि हे आहे ना मोठं झाड, तर हे आहे ना शोचं आहे, तर मला किचनमध्ये ठेवायसाठी लागत होतं. तर ऑक्सिजन मिळतो या झाडापासून आपल्याला. त्यांना विचारलं, त्यांनी नाव पण सांगितलं, पण नाव माझ्या लक्षात नाही आहे. तर ते बोले की ऑक्सिजन देणारे असतात हे झाडं, शोची जरी असली तरी. आणि मला असं मोठ्या पानांचं लागत होतं, तर तसंच भेटलं. तर हे पण मी ना किचन ओट्यावरती ठेवण्यासाठी घेतलं. जेव्हा ठेवेल ना मी थोड्या वेळाने, तुम्हाला दाखवेलच मी. तर बस एवढे झाडं आणले. आणि आता तुम्हाला माहिती पण भेटली असेल सर्व काही. कुबेरच्या झाडं, हे कुबेरक्षी म्हणतात त्याला, तर या झाडापासून पैसा अडका येण्यास मदत होते, सुरुवात होते. म्हणजे काही ना काही आपलं काम वगैरे चालू असतं, चांगलं असतं. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे झाड घरामध्ये ठेवतात. बरं ना माती याच्यात द्या माती भरून हे लावून घेते मी आता.
आम्ही आता घरी आलो आहे आणि ह्या कुंडीमध्ये मिस्टर माती भरताय. त्यामध्ये मला झेड प्लांट लावायचं आहे, कारण आधी मी खूप छोट्याशा कुंडीमध्ये लावलं होतं, त्यामुळे ते काही व्यवस्थित वाढत नव्हतं. तर मी थोडीशी मोठी कुंडी घेतली आणि ही कुंडी जुनीच आहे. यामध्ये ना वेगळं झाड होतं, पण ते जरा खराब झालेलं होतं, ते काढून टाकलं. आणि या झाडांसाठी ना माती थोडीफार अशी लालसरच लागते. लालसर मातीमध्ये ना छान होतात ही झाडं, सावलीतलीच झाडं असतात ही, जा याला जास्त ऊन पण चालत नाही.
आता मी इथे काचेची वाटी आणलेली होती आधीच बांबू ट्रीसाठी, तर यामध्येच ठेवणार आहे. एकदम मस्त व्यवस्थित परफेक्ट बसली वाटी बांबू ट्रीसाठी मी आणली होती आधीच, कारण मला घ्यायचंच होतं. आणि हे पाणी आहे ना रोज चेंज नाही करायचं, तीन चार दिवसामधून पाणी बदलायचं आणि थोडं थोडं पाणी झाडे ना शोषून घेतं, कारण हे झाड सजीव असल्यामुळे पाणी याला लागतं आणि झाड पण वाढतं थोडं थोडं. तर मी पाणी टाकले, आता उद्या परत थोडंसं टाकायचं, रोज थोडं थोडं टाकायचं. अशा प्रकारे बांबू ट्री ना पाण्यात ठेवायचं. आता हे बांबू ट्री ना कुठे ठेवायचं ते पण सांगते. लिव्हिंग रूममध्ये म्हणजे हॉलमध्ये, बैठक खोलीमध्ये तुम्ही ठेवू शकता, किचनमध्ये पण ठेवू शकता, पण शक्यतो आहे ना हॉलमध्येच ठेवायचं, कारण कोणी पण आल्यानंतर त्याची नजर या झाडावरती पडली पाहिजे. त्यामुळे आपल्या घराला कोणाची वाईट नजर लागत नाही. आणि जर वाईट नजर लागलीच तर ह्या बांबू ट्रीची एक काडी पिवळी पडायला सुरुवात होते, म्हणजे ते वाईट नजर असं खेचून घेतो बांबू ट्री. त्यामुळे त्याची एक एक काडी नंतर हळूवार पिवळी होत जाते आणि जी खराब झालेली काडी ना ती काढून फेकून द्यायची. तर याच्यासाठी आपल्या घरामध्ये बांबू ट्री ठेवलं जातं, लकी ट्री म्हणून याला ओळखतात आणि आपल्यासाठी लकीच असतं. जेव्हा बांबू ट्री आपण घरात आणतो तेव्हा खरंच आपले सर्व काही कामं पटापट होतात, आपल्यासाठी लकी ट्री आहे हे. तर मी याला आहे ना हॉलमध्ये ठेवणार ठेवणार आहे, पण खरं तर मला हॉलमध्ये कुठे ठेवावं हे समजत नाही, कारण जागाच नाहीये आणि हॉलमध्ये एखादा टेबल पण नाही असं की त्यावरती ठेवू शकते मी. तर चला आता बघते जागा जिथे असेल तिथे ठेवते मी. तर आता शक्यतो उत्तरेला किंवा पूर्वेला ठेवायचं आहे, पण पूर्वेला काही टेबल वगैरे नाहीये, तिथे काही ठेवायला जागा होणार नाही. तर इथं टेबल आहे पण इथं पण राहूला बसावं लागतं, इथं ठेवला तर त्याला प्रॉब्लेम प्रॉब्लेम येईल. तर माझा विचार चालू आहे आता इथे खिडकीत मला जागा भेटली तर इथं ठेवलंय मी
बांबू ट्री इथं मी खिडकीमध्ये ठेवलं, पण तिथेच वायफायची वायरिंग पण होती आणि पाणी पण होतं वाटीमध्ये, धक्का लागून ते पडलंही असतं, तर एवढी मोठी रिस्क नको घ्यायला म्हणून मी ते तिथून उचललं आणि खाली इथे टेबलवरती गणपती बाप्पांच्या बाजूला ठेवलं. तर ह्याही दिशेला चालतं, उत्तरच दिशा आहे ही पण, तर मस्त वाटतं इथं. आणि जे कुबेरची झाडं आणलेली होती ना दोन्ही पण मी इथे अशा प-, पद्धतीमध्ये ठेवली आहे, दरवाजातून येताना दिसतील अशी.
आणि आता शेवटचं झाड राहिलेलं आहे, तर हे मी इथंच ठेवणार आहे किचन ओट्यावरती. कसं दिसतंय म्हणजे अजून ठेवलं नाही पण ठेवते. तर मी इथली जागा मोकळी करून घेतली आहे. इथे तुम्हाला माहिती आहे आधी काय होतं, फ्रीज फ्रीज नाही मिक्सर होता, तर मिक्सर गेलाय तिकडे त्या टेबलवरती गेलाय, तिथे पण स्विच बोर्ड आहे तर पिन वगैरे लावायला, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाहीये. आणि हे मी इथं ठेवते, म्हणजे खिडकीचं कधी वाटलं ना हवा वगैरे ऊन थोडंफार यावं तर ऊन तर नाही पाहिजे या झाडांना, सावलीचीच झाडं आहे, पण तरी पण म्हटलं चला. तर इथं मी त्याच्या खाली एक आपली गॅसची शेगडीची ही रिंग असते ना जा आतमधली प्लेट, तर ती घेतली खाली ठेवायला आणि त्यावरती ठेवून आहे ना. आता हे मी असंच इथे ठेवणार आहे. तर हे बघा किचन ओट्यावरती ठेवलंय मी ह्या कोपऱ्याला. तर छान लुक आला ना, मला अशी झाडं खूप आवडतात घरामध्ये ठेवायला, सजीव झाडं. नकली झाडांपेक्षा सजीव झाडं खूप भारी वाटतात घरामध्ये आणि या झाडापासून ऑक्सिजन पण मिळतो. तर चला वेल काढलेला आहे, तिथून तो वेल मी काढलाय कारण संध्याकाळी कारागीर येणार आहे, तिथं मला ते बॉक्स लावायचे आहे. पण हा वेल आहे ना मी लावलेला नव्हता, असाच टांगून दिलेला होता. तर हा मला खिडकींनाच लावायचा आहे, म्हटलं इथं खिडकीच्या आजूबाजूला असा मस्त लावून देते. तर चला आता मी थोडा चिकट टेप घेतलाय त्याला लावायला आणि दोन वेल हे एकत्र केले मी, एकत्र छान वाटतील कारण ते सिंगल चांगले दिसणार पण नाही.
बऱ्याच दिवसांपासून हा मनी प्लांट मी मीशोवरून मागवला होता. दोन मनी प्लांट होते, मला पंचावन्न रुपयाला एक पडला, एकशे दहा रुपयाचे दोन. आणि हे मला आहे ना इथे खिडकीलाच लावायचे होते. आणि हे शोचं झाड मी लावलेलं आहे छोट्याशा कुंडीमध्ये. तर ही कलरफुल कुंडी मी घेतली होती पन्नास रुपयाला तिथूनच त्या शॉपमधून, त्यामध्ये लावलं कारण आधीची कुंडी ब्लॅक होती, ती चांगली दिसली नसती किचन ओट्यावरती.
अशा पद्धतीमध्ये मी आता इथे हे झाड ठेवलंय आणि खिडकीला आहे ना प्लास्टिकचा मनी प्लांट आणलेला होता मी, तर तो पण लावून दिला आहे. छान वाटतंय ना, अगदी असं भरभरून दिसतंय आणि ग्रीनरी पण दिसते किचन मध्ये. मला अशी ग्रीनरी खूप आवडते. तर कसं वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.